अनंत चतुर्थीचे गणपती विसर्जन झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्याच संकष्ट चतुर्थीला साखर चौथ गणेशोत्सव साजरा केला जातो. कोकणात साखर चौथचे गणपती बाप्पा रायगड जिल्ह्यातील अलिबाग, श्रीवर्धन, मुरुड, पेण, पनवेल, उरण, रोहा, माणगाव, महाड इत्यादी सर्वच तालुक्यातील गावोगावी सार्वजनिक तसेच घरगुती पद्धतीने विराजमान होतात. या 1.5 दिवसांच्या बाप्पाला निरोप रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी देण्यात आला. श्रीवर्धन तालुक्यातील दांडगुरी येथील शेलार कुटुंबामधील बाप्पाला डोक्यावर घेऊन निरोप देताना श्रुतिका शेलार यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे.
पार्वतीच्या नंदना राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा.